नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीची सुकी भाजी. तर त्यासाठी मी काय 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 केले, एक अर्धी वाटी मुगाची डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून नितळून घेतली डाळ. इथं एक मोठा कांदा, एक टोमॅटो कट करून घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा लसूण मसाला, हे शेंगदाण्याचं कूट घेतले थोडं, लसण बारीक कट करून, जिरी, लाल तिखट, मीठ, मोहरी आणि हळद. आणि कढईत तेल गरम करायला ठेवले आणि एका दुसऱ्या पातेल्यात ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी ना आता भाजी करायची तयारी करते. तर आपलं तेल आहे ना गरम झाले. आता सुरुवातीला मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकते. जिरे टाकते, लगेच लसूण टाकते, गॅस कमी करते, कांदा टाकते. कांदा टाकला की गॅस फुल करते. आता कांद्याबरोबर कढीपत्ता टाकते. तेलात जर टाकलं असतं तर खूप उडलं असतं तेल, म्हणून कांद्याबरोबर टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घेते. गॅस आपला फुलच आहे, कारण कांदा लवकर मऊ होतो गॅस फुल ठेवल्यावर. आता ना आपण याच्यात मीठ टाकू. सगळंच मीठ टाकते मी, नंतर टाकण्याची आवश्यकताच नाही वरून, म्हणजे आपला कांदा लवकर मिठामुळे भाजल. आणि आता कांदा चांगला मऊ होईस्तोवर ह्याला भाजते. आपला कांदा थोडा मऊ झाला आहे, नंतर टोमॅटो बरोबर पण आणखीन परतणार आहे, म्हणून मी असाच राहून देते. आता टोमॅटो टाकते आणि टोमॅटो बरोबर आता आणखीन कांदा पण आपला भाजेल आणि टोमॅटो पण मऊ होऊन द्यायचे जरा. तर आणखीन 3-4 मिनिट ह्याला असंच परतते मी. तर आपलं टोमॅटो पण मऊ झाला आहे. मी जरा गॅस कमी केला. आता हळद टाकते, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हे चांगलं मिक्स करते. आणि आता याच्यातच नाही आपण डाळ धुवून नितळून ठेवली का ती डाळ टाकू. चांगलं मिक्स करू. आता गॅस फुल करते मी. 1-2 मिनिटं आपली डाळ चांगली तेलात मसाल्यात परतून दिली. आता याच्यात ना जे गरम करायला पाणी ठेवलं होतं ना आपण, ते गरम पाणी टाकू.
आता ना ह्याला बारीक गॅसवर झाकण टाकून एक 5-10 मिनटं शिजून देते. आपलं डाळ शिजूस तर आणि पूर्ण पाणी आटूस तर. तर मी गॅस बारीक केला आहे. ह्याच्यात शेंगदाणा कूट टाकते आणि जी कोथिंबीर होती ना त्यातली थोडी टाकते, थोडी नंतर ठेवते. आणि आता ना ह्याला चांगलं मिक्स करते आणि गॅस बारीकच आहे आपला. आणि आता झाकण टाकून ह्याला एक 10 मिनिट आपली डाळ शिजूस तर आणि पाणी आटूस तर ह्याला शिजून देते चांगलं. तर आता मी झाकण टाकते. तर आपली भाजी तयार झाली. मी ना असं डाळ शिजती का नाही असं पाहण्यासाठी पाहिली अशी हे करून, असं जास्त पण गाळ करायची नाही, अशा हाताने दबली पाहिजे. आणि पाणी पण असं पूर्ण आटलं होतं. आता गॅस बंद केलेला आहे मी. तर हे पाणी आटायला डाळ शिजायला एकूण 15 मिनिट लागलं मला. बारीक गॅसवर मी झाकण टाकून ठेवलं होतं. तर आपली भाजी तयार झालेली आहे. मी आता डिशमध्ये काढून घेते. तर मग तुम्हाला मुगाच्या डाळीची सुकी भाजी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि मुलांच्या डब्यासाठी ती अशी प्रकारे भाजी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.